क्षीण शरीर झालेलं होतं मायबाप. ज्यावेळेस माझ्या भगवंताला वासुदेवानं स्पर्श केला रे मायबाप, अरे आपोआप त्या ठिकाणी ते साखळ दंड सगळं बंधन तुटून गेले. ही बंधन तुटल्यानंतर देवकीने सारखं माझ्या कृष्णाकडे पाहावं, काना हे कन्होबा, अरे मी वर मागितला होता पण असा नव्हता मागितला, हे चार हातोर गदा चक्र हे कशाला आणलंस रे? तू माझा छोटासा बाळ होऊन येणार होता ना, हे कशाला आणलंस? माझ्या कृष्णानं सांगितलं, मैया ए मैया, अगं मी याच्याकरता शंख चक्र गदा आणलोय, कारण पाठीमागची 6 मुलं मारली ना, मग म्हणून मी सावध होऊन आलो की हे कंसा जरा मला हात लावून दाखव, एका गदेत तर तुला खाली पाडेल. कृष्णा नाही ना रे, मला आनंद नाही प्राप्त होणार. अरे ज्याच्याकरता तपश्चर्या केली होती ना, ज्याच्याकरता तळमळ केली होती ना रे माझ्या राजा, हे रूप पाहण्याकरता नाही केली, मला तुझं बाल स्वरूप पाहायचं होतं, तू लहान पाहायचा होता, तू लहान होऊन माझ्या मांडीवर असावं आणि मी तुझं स्तनपान करावं. काय इच्छा आहे, काय इच्छा आहे, काय मागावं देवाला? देवाला देवच मागून घेतला. देवकनं कृष्ण कन्हैयाला सांगितलं तू लहान हो ना. कृष्ण कन्हैया लहान झाले आणि लहान झाले, मैयाकडे पाहिलं, टुळू टुळू पाहू लागला कृष्ण. मैया आता बास ना. मैयानं सांगितलं कृष्णा अरे बास नाही, अजून माझं समाधान नाही झालं का? अरे मला सांग, लेकरू झाल्या झाल्या कुठं बोलत असतं का रे? अरे तू तर मला बोलतोय, मग शांत बस. लेकरू रडत असतं रे कृष्णा. माझ्या मैयानं, माझ्या देवकीनं त्या ठिकाणी स्तनपान केलं आणि ज्यावेळेस कृष्णाला पाठायचं होतं ना, देवकी खूप रडली, खूप रडली. नंदबाबाने टोपले घेतलं आणि त्या ठिकाणी घेऊन गेले.
नंदा नंदाच्या घराला मदने गोकुळाला, मदने गोकुळाला, मदने गोकुळाला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मदने गोकुळाला, गोकुळाला.
गोकुळाला, या नंदाच्या घराला, या नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, हा मजने गोकुळाला.
क्या बात. नंदाच्या घराला मजने गोकुळाला. बाहेर जात असताना एवढी संकट होती ना, धो धो पाऊस चालू होता, विजांचा कडकडाट होता मायबाप, मुसळधार पाऊस चालू होता. आणि या अवस्थेमध्ये एक बाप एका मुलाला घेऊन चालला होता. काय असतो ना बाप. एक सांगू का ना, बाप ह्या शब्दामध्ये फार वजन आहे. बाप बाप आज कसलीही त्या ठिकाणी काळजी न करता, विचार न करता आज देवाचा बाप असणारे श्री वसुदेवजी महाराज निघाले होते आपल्या बाळाच्या संरक्षणाकरता त्या गोकुळामध्ये. भयानक विजाचा कडकडाट आहे मायबाप, गर्जना होते आणि त्याच ठिकाणी यमुनेलाही पूर आलेला होता. काय भयानक प्रसंग तो नंदबाबांच्या वसुदेवांच्या समोर होता. वेळ नव्हती, विचार करावं, थांबावं, पण वसुदेव महाराज परत चालत होते. मला जावं लागेल, मला जावं लागेल, मला जावं लागेल. गोकुळाजवळ आल्यानंतर यमुनेला पाहिलं, यमुनेला महाभयंकर पूर आलाय. काय करावं विचार न करता एक बाप वसुदेव महाराज त्या यमुनेमध्ये उतरले. यमुनेचं जसं जसं पाणी वाढत होतं ना, गळ्यापर्यंत आलं, पण वसुदेव महाराज घाबरले नाही. नाही, मला जायचं आहे, माझं बाळ आहे, मला जायचं आहे, माझ्या बाळाला वाचायचं आहे, मला जायचंय मला. जसं जसं पाणी वाढत होतं ना, त्या यमुनेचं पाणी वसुदेवांच्या ओठापर्यंत आलं. भगवान श्रीकृष्ण यमुनेला म्हणतात, अगं बाई जरा असं करू नको, हा तुझे सासरे येते, सासरेच्या तोंडात पाणी चाललेला कळतं काय तुला? देवा हे मला कळतंय ना, मग थोडा पाय खाली करा ना तुम्ही. हा हे सगळं चाललंय कसं मला माहिती नाही कोण आहे, पण हे सगळं करायला लागले तुमच्या दर्शनाकरता करायला लागले. उगाच छोटस कोरं पान त्या ठिकाणी नाजूक अंगोठा माझ्या कृष्ण कन्याचा दिसत होता. काय सुंदर दिसायचा, अगदी त्या टोपलीच्या बाहेर पाय दिसायचे माझ्या कृष्णाचे. यमुना पायाकडे पाहून झेप घ्यायची पायाचं दर्शन करण्याकरता, म्हणून ते पाणी हलत होतं, नंदबाबांच्या तोंडात जात होत.
कृष्णाने मामा अगं जरा खाली जा. तिनं सांगाव नाही जाणार, मला तुमचं दर्शन पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल सासरेबाच्या तोंडात पाणी जायचं, मग पाय खाली करा जरा, पाय खाली करी ना. त्यावेळी कृष्ण करण एक पाय असा बाहेर काढला आणि हळूच करून त्या ठिकाणी दर्शन दिलं. कुणाला? यमुनेला. दर्शन दिल्यानंतर त्या ठिकाणी यमुनेनं रस्ता दिला आणि वसुदेव महाराज गोकुळामध्ये गेले. पण तिथं गेल्यानंतर आमच्या यशोदे मातेला एक सुंदर अशी मुलगी झाली होती. ती दुसरी कोण नव्हती, माया होती. भगवंताने अगोदर पाठवले आले. एका दारातून प्रकाश आल्याला हा वसुदेवांना दिसला. त्या दारामध्ये गेले आणि माझा कृष्ण कन्हैया तिथं ठेवला. मायबाप वसुदेवांच्या डोळ्यात अश्रुधारा सुरू झाल्या, रडू लागले. देवा काय प्रसंग आहे, जगाचा मायबाप खरा भगवान तिथं सोडला आणि मायेला घेऊन चाललो. जी माया सगळ्यांना बाधित आहे, अरे मायेला सोडावं आणि देवाला आपलंस करावं. आज माझ्याकडून उलट होत आहे, मी आज देवाला सोडलंय आणि मायेला घेऊन चाललोय, मायेला घेऊन चाललोय. वसुदेव महाराज रिटर्न जात असताना कृष्ण कन्हैयाने वसुदेवाकडे पाहिलं की डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या. विलाज नव्हता, वेळ नव्हती, निघून गेले. इकडे ही माया त्या ठिकाणी मथुरेला गेल्यानंतर तिनं उग्र स्वरूप धारण केलं. कंसानं तिला फिरवलं, हातातून सटकली. दुर्गेचं त्या ठिकाणी रेणुकाचं स्वरूप धारण केलं. सांगितलं, हे कंसा, तू मला मारतो काय? अरे मला मारण्याच्या अगोदर तुझा जो शत्रू आहे तो गोकुळात गेलाय, आता मरणाची तयारी कर. कंसा सावध हो कंसा, लवकर तो मरणार आहे. अरे दे सगळं सोडून आणि मरणाची तयारी कर. जशी जगण्याची तयारी केली ना तशी मरणाची सुद्धा तयारी कर. कंसाच्या लक्षात आलं की आपला शत्रू आलाय, आता आता काही खरं नाही. श्री परमपूज्य डोंगरेजी महाराजांचं चिंतन असं की कंसाने त्या ठिकाणी वसुदेव देवकींना क्षमा मागितली, त्यांनाही बंदिवासातून सोडवलं होतं. आता चला आपण आता.